No, definitely no. You are the officer. तुम्हाला नियम आणि कायदा फॉलो करायला पाहिजे. Action will be taken in accordance with law, accordance with law. Law काय म्हणतो एमएमसी ऍक्ट की पहिला कुठलाही स्ट्रक्चर तुम्हाला तोडायचे असेल तर तुम्ही त्यांना 351ची नोटीस दिली पाहिजे, त्यांच्या कागदपत्राची शहानिशा केली पाहिजे. कायद्याप्रमाणे जर तुम्हाला पुरावा मान्य नसेल तर रिजेक्ट करून त्यांना 488ची नोटीस दिली पाहिजे आणि नंतर डेमोलिशन केला पाहिजे. हाच प्रोसिजर आहे. हा प्रोसिजर तुम्ही फॉलो केलाय का?
केला सर.
या 3 तारीखच्या ऑर्डर आहे, आज 7, 6 तारीखला तुम्ही डेमोलिशन करताय.
सर, याला MRTP notice आहे.
3 दिवस
MRTP notice दिली आहे.
एमआरडीपी ऍक्ट ह्याच्यावर लागूच होत नाही ना.
सर, टेम्पररी स्ट्रक्चर आहे सर.
टेम्पररी स्ट्रक्चर कोणी सांगितलं तुम्ही?
आहे ना सर टेम्पररी.
तुम्हाला स्वप्न पडला की टेम्पररी स्ट्रक्चर आहे? 25 वर्षापासून मतदार यादीमध्ये त्यांचं नाव आहे. मी चार चार वेळा इथून आमदार, पाच पाच निवडणुका मी इथे लढवलेला आहे. पाचही निवडणुकामध्ये मतदार यादीमध्ये यांचं नाव आहे. आहे की नाही आहे?
सर, टेम्पररी स्ट्रक्चर आहे.
तो टेम्पररी स्ट्रक्चर कशा म्हणू शकताय तुम्ही? शासनाच्या जीआर आहे, शासनच्या जीआर, महानगरपालिकाच्या जीआर. जागा कोणाची आहे विषय तो नाही. कुठली जागावर स्ट्रक्चर असेल त्या स्ट्रक्चरला डेमोलिशन करण्याआधी महानगरपालिका अधिकाऱ्यांची जबाबदारी आहे की त्याला नियमाप्रमाणे तुम्ही रोडवर, बॉटलनेकवर, बीएमसीचे फुटपाथवर स्ट्रक्चर असतात. जर 2000 पूर्वीचे स्ट्रक्चर असेल तर तुम्ही त्यांना रिहेब केल्याशिवाय तुम्ही डेमोलिशन करताय का?
सर, ते नियमानुसार चाललंय सर.
नाही चालू आहे. कुठे झालाय?
नियमानुसार नोटीस दिली आहे, सगळं दिली आहे, 480 दिली आहे, सगळं दिली आहे.
नाही नोटीस दिलेला आहे तुम्ही. तुम्ही एमआरडीपी ची नोटीस ह्याच्यावर लागू होत नाही.
सर, टेम्पररी स्ट्रक्चर आहे, त्याच्यामुळं MRTPची नोटीसच लागू होते सर.
तुम्ही नाही, टेम्पररी स्ट्रक्चर तुम्ही म्हणू शकत नाही. नाही, टेम्पररी स्ट्रक्चर कशा म्हणताय? 25 वर्षाच्या स्ट्रक्चर टेम्पररी होतोय का? कागदाच्या स्ट्रक्चर आहे का? पत्र्याच्या स्ट्रक्चर आहे, बांधकाम आहे, टॉयलेट आहे.
सर, ते सर कोर्टानं व्हेरीफाय केलं सर सगळं.
नाही, कोर्ट कुठे सिटी सिव्हिलने तुम्हाला आता सिटी सिव्हिल कोर्टाने कुठेही तुम्हाला आदेश दिलेला नाहीये की तुम्ही डायरेक्ट डेमोलिशन करा असा ऑर्डर आहे का?
सिटी सिव्हिलकडनं पण काय नोटीस नाही आहे आणि सर हे पण नाही सर, पण स्टे पण दिलेलं नाही आहे सर. स्टे पण नाही आहे ना सर.
स्टे पण नाहीये म्हणजे काय?
ॲक्शन घ्यायचं आहे असं ॲक्शन.
ऍक्शन घ्यायचं तुम्ही नियमाप्रमाणे गेला.
आणि सर हे
एक मिनिट, ऍक्शन घ्यायचे असेल महानगर, तुम्ही अधिकारी आहात, क्लास 1 अधिकारी आहे, क्लास 2 आहे? क्लास 2 आहे. क्लास 2 अधिकारी, क्लास 1 अधिकारीची जबाबदारी काय आहे? कायद्याचा पालन करणं. कायदा काय म्हणतोय? कुठलाही जुना स्ट्रक्चर असेल, तुम्हाला काढायची असेल, प्रश्न जागा कोणाची आहे ही नाहीये, प्रायव्हेट आहे की बीएमसीचा आहे की कलेक्टरची लँड आहे. स्ट्रक्चर एमएमसी ऍक्ट म्हणतोय, जर काढायचं असेल तर ड्यू प्रोसेस ऑफ लॉ तुम्ही फॉलो केला पाहिजे.
Sir, process of law follow केलं आहे
ड्यू प्रोसेस ऑफ लॉ म्हणजे एमआरडीपी ऍक्टची नोटीस नाही. मी परत म्हणतो, तुम्ही चुकीचं सांगताय.
सर. Sir, MRTP आणि MMC act दोन्ही BMCचे ऍक्टच आहेत, त्याप्रमाणेच करावं सर.
एकटेच आहे, बरोबर आहे, पण ह्या स्ट्रक्चर परमनंट स्ट्रक्चर होते गेल्या 25 वर्षापासून.
परमनंट स्ट्रक्चर नाही आहे सर, टेम्पररी स्ट्रक्चर आहे
अरे, 25 वर्षापासून स्ट्रक्चर आहे, तो टेम्पररी झाला का?
सर. सर सर, परमनंट स्ट्रक्चरची आणि टेम्पररी स्ट्रक्चरची डेफिनेशन वेगवेगळी आहे सर.
काय वेगळी?
सर, त्या याच्यामध्ये सर एक पत्र्याचे स्ट्रक्चर आहे, त्याला टेम्पररी स्ट्रक्चर म्हटलं
पत्राच्या जेवढ्या मुंबईमध्ये स्ट्रक्चर सगळे टेम्पररी झाले.
सर. हे तरी आहे, मला बाकीचं नाही माहीत सर.
नाही नाही, मुंबईचे जेवढे पत्र्याचे स्ट्रक्चर आहे, झोपडे आहेत, सगळे हे टेम्पररी स्ट्रक्चर झाले.
सर, हे टेम्पररी स्ट्रक्चर आहे.
अरे, टेम्पररी कसे आहेत?
ते पत्र्याचे आहे, सगळे आहे, त्याप्रमाणेच फॉलो केलं आहे सर.
तुम्हाला ईश्वराला जबाब द्यायचा नाहीये का? हा.
साहेब, नाही, आमचे ऑर्डर्स आहे सर वरून जरा आता.
हा? हा? गेल्या 25 वर्षापासून लोक राहत आहेत, मतदार यादीत नाव आहे, कागदपत्र आहे, पावती आहे तुमची बीएमसीची, सर्वे पावती आहे 2000 पूर्वीची.
सर, मी ऑर्डर फॉलो करतोय तुम्ही साहेबांशी.
कशा तुम्ही तोडू शकताय? ऑर्डर कशा फॉलो करताय? ऑर्डर फॉलो करण्याची तुमची जबाबदारी, कायदा फॉलो करायचा आहे.
ठीक आहे सर.
तुम्ही कोणाच्या ऑर्डर फॉलो करायला शकत नाही. जर तुमच्या वरिष्ठ अधिकारी चुकीची कारवाई करायचा निर्देश देईल, तुम्ही फॉलो करणार का?
सर, मला वरतून ऑर्डर फॉलो करायला लागेल.
No, definitely no. You are the officer. तुम्हाला नियम आणि कायदा फॉलो करायला पाहिजे.
ठीक आहे सर, साहेबांशी बोलून घ्या सर काय.
तुमच्यावर एट्रोसिटीचा एक गुन्हा दाखल करणार आम्ही. चला, सगळ्यांना घेऊन चला पोलीस ठाण्याला. एट्रोसिटी ऍक्ट प्रमाणे याच्यावर गुन्हा दाखल करा.